नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं vidarbh ias अकॅडमीच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. खरं म्हणजे चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पार सव्वीस रोजी पार पडलेला जो काही संयुक्त गट ब पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीसचा पेपर आहे त्याचा आपण विश्लेषण पाहतो आहोत आणि याचा आपण संभाव्य उत्तर याच्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करतो आहोत. ही उत्तरं संभाव्य आहेत, फायनल नाहीत. आयोग आल्यावरती फायनल सांगेल काय आहे ते, त्याच्यामुळे उत्तरं चुकली तर आमच्यावरती राग व्यक्त करण्यात काही अर्थ नाही. ठीक आहे, सुरुवात करूया आपण. पहिलाच प्रश्न जर एक माझ्याकडे बी सेट आहे त्याच्यामध्ये एक्कावन्नव्या क्रमांकावरती राज्यशास्त्र POLITY या व्यवस्थेचं बाबतचे प्रश्न दिलेले आहेत. तर एकोणीसशे पन्नास मध्ये भारतीय संविधानात भारतीय राज्य संघराज्यातील प्रदेशांचे चार स्तरीय वर्गीकरण केले होते. आपल्याला माहिती आहे भारतीय संविधान जेव्हा लागू झालं किंवा ओरिजिनल संविधानामध्ये राज्यांचं चार गटांमध्ये वर्गीकरण करण्यात आलेलं होतं, जी की आज आपल्याला राज्य दिसतात वेगवेगळी तशी नव्हती, तर चार गटांमध्ये होती. तर त्याच्यामध्ये पहिल्या ए गटामध्ये जे राज्य सांगण्यात आलं होतं तर ते त्या ठिकाणी गव्हर्नर्सची राज्य होती, ही आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर बी गटामध्ये जे आहेत, बी गटामध्ये संस्थानिकांची राज्य होती. त्याच्यानंतर सी गटामध्ये अर्थातच ब्रिटिश भारतातील प्रमुख कमिशनरांचे प्रांत होती आणि डी गटामध्ये अंदमान आणि निकोबार जे त्याला केंद्रशासित प्रदेश म्हणतो याचा समावेश होता. तर अर्थातच ए आणि बी हे दोन्ही ऑप्शन चुकीचे आणि याचा अर्थ सी आणि डी हे दोन ऑप्शन्स आपले योग्य उत्तर आहे, म्हणजे सी आणि डी ऑप्शन नंबर दोन योग्य उत्तर आपल्याला म्हणता येईल, संभाव्य उत्तर या ठिकाणी समजूया. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे बावनवा, भारतीय संविधानातील कलम दोनशे त्रेचाळीस जी बाबतीत खालीलपैकी कोणते विधान किंवा विधाने बरोबर आहेत? तर याच्यामध्ये ए ऑप्शन सभासदत्वाबाबत अपात्रता अर्थातच चुकीचं, कारण याच्यामध्ये एफ मध्ये सांगितलेलं दोनशे त्रेचाळीस एफ मध्ये, त्याच्यानंतर पंचायत राज सत्ता अधिकार आणि जबाबदारी आहे याच्यामध्ये जी बाबत सांगितलेलं आहे, म्हणजे ऑप्शन नंबर बी जो आहे तो आपलं योग्य उत्तर आहे. तर फक्त बी म्हणता येईल का, बी या ठिकाणी दिलेलं आहे म्हणजे योग्य उत्तर ऑप्शन नंबर दोन आहे. त्याच्यानंतर पुढे बघूया बावन्न त्रेपन्न नंबरचा प्रश्न. हा ग्रामसभा, ग्रामसभा अर्थातच आपल्याला ए मध्ये दिलेलं असतं ग्रामसभा म्हणजे ऑप्शन नंबर तीन हे या ठिकाणी दिलेलं आहे. राखीव जागांच्या बाबत अर्थातच डी मध्ये सांगितलेलं असतं, म्हणजे याचा अर्थ बी बी ला ऑप्शन नंबर चार लागतो, म्हणजे ऑप्शन नंबर एक हे आपले योग्य उत्तर या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर पुढचा चौपन्नवा प्रश्न बघूया. भारतीय संविधानाच्या कलम आठ मध्ये खालीलपैकी कशाचा उल्लेख आहे? अर्थातच जे विदेशामध्ये राहणारे आहेत भारतीय वंशाचे लोक त्यांचा उल्लेख आहे, म्हणजे ऑप्शन नंबर दोन हे आपलं योग्य उत्तर या ठिकाणी म्हणता येईल. त्यानंतर पुढे बघूया. ओके, स्त्रोत विचारलेले आहेत या ठिकाणी काय काय म्हणतात स्त्रोताच्या बाबत. तर राज्य धोरणाचे आवश्यक तत्व आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण आयर्लंडवरून घेतलं. त्याच्यानंतर मूलभूत हक्कांच्या बाबत आहे माहिती आहे, युएसए वरून घेतलं, म्हणजे ए ला ऑप्शन आपल्याला काय लागतंय तीन लागतंय, ए ला तीन लागतंय. त्याच्यानंतर इथे पण आहे याला बी ला चार लागतंय म्हणजे पाच लागतंय, इथे पण आणि इथे पण आहे. त्याच्यानंतर संघराज्याची समवर्ती जी सूची, समवर्ती सूची अर्थातच आपण ऑस्ट्रेलियाकडून घेतली, म्हणजे अर्थातच सी ऑप्शन आपल्याला एकला लागतोय, म्हणजे ऑप्शन नंबर चार हे आपलं योग्य उत्तर या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढे बघूया.
छप्पनव्या क्रमांकाचा प्रश्न काय म्हणतोय, महाराष्ट्राच्या फुलटॉस अर्थातच हा प्रश्नाचं उत्तर आहे. फुलटॉस प्रश्न दिला आहे या ठिकाणी. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्री म्हणून कोणी त्या ठिकाणी पद भूषवलेलं आहे, तर अर्थातच वसंतराव नाईक यांनी हे पद भूषवलेलं आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर पर्यंत आपल्याला साधारण बारा वर्षापर्यंत हे त्या ठिकाणी पदावरती होते, आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे सत्तावन्नवा, अनुच्छेद वीसच्या संदर्भात विचारलेला आहे. खालीलपैकी कोणते कथन भारतीय संविधानाच्या अनुच्छेद वीसशी संबंधित आहे? अर्थातच कायदेमंडळाच्या प्रस्थापित केलेल्या कार्यपद्धतीनुसार खेरीज अनुसरल्याखेरीज कोणत्याही व्यक्तीस तिचे जीवित किंवा व्यक्तिगत स्वतंत्र यापासून वंचित केले जाणार नाही, अर्थातच बरोबर आहे. सी ऑप्शन, बी ऑप्शन एकाच अपराधाबद्दल एकापेक्षा अधिक वेळा कोणत्याही व्यक्तीवर खटला चालवला जाणार नाही आणि तिला शिक्षा केली जाणार नाही, अर्थात बी सुद्धा बरोबर म्हणता येईल. त्यानंतर कोणत्याही अपराधाचा आरोप असलेल्या व्यक्तीवर व्यक्तीवर स्वतः विरुद्ध किंवा साक्षीदार होण्यासाठी सक्ती केली जाणार नाही, अर्थातच सी सुद्धा बरोबर म्हणता येईल. डी आपल्याला चुकीचं म्हणता येईल, कारण राज्य चौदा आणि सहा वर्ष वयोगटातल्या बालकांना मोफतच्या बाबत इथे सांगितलं गेलेलं नाही, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर आपल्याला A B C option number एक हे आपलं योग्य उत्तर या ठिकाणी म्हणता येईल. त्यानंतर पुढे अठ्ठावन्नव्या क्रमांकाचा प्रश्न काय म्हणतोय, ओके, खालीलपैकी कलम तीनशे एकोणपन्नास मध्ये काय नमूद करण्यात आलेलं आहे? भाषेशी संबंधित काही कायदे लागू करण्यासाठी विशेष प्रक्रिया या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे, म्हणजे ऑप्शन नंबर एक हे आपलं योग्य उत्तर या ठिकाणी म्हणता येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न एकोणसाठवा प्रश्न काय म्हणतोय, खालीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्य नाही, मूलभूत कर्तव्य कोणते नाही, तर या ठिकाणी गरिबांना समान न्याय आणि मोफत कायदेशीर मदतीच्या बाबत इथे सांगितलं तर डी पी एस पी मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर पुढे सिक्स्टी नंबरचा प्रश्न चुकीचा आपल्याला विचारलेला आहे राज्यपालांच्या बाबत. राज्यपालांच्या संदर्भात खालीलपैकी कोणते किंवा कोणते विधान चुकीचं आहे? चुकीचं विधान विचारतात. कलम एकशे अठ्ठावन्न नुसार राज्यपाल राष्ट्रपतीच्या मर्जीनुसार पदावर राहतील, अर्थातच चुकीचं. एकशे छप्पन्न मध्ये आपण या संदर्भात सांगतो, म्हणजे ऑप्शन नंबर एक हे आपलं चुकीचं म्हणता येईल. ए कुठे कुठे दिलेलं आहे, ए इथे आहे आणि बाकी इकडे कुठेही नाही, म्हणजे ऑप्शन नंबर एक हेच आपलं योग्य उत्तर या ठिकाणी म्हणता येणार आहे. त्यानंतर पुढे बघूया एकसष्टव्या क्रमांकाचा प्रश्न काय म्हणतोय, खालीलपैकी कोणते विधान किंवा विधाने कलम एकशे अडुसष्ट मध्ये समाविष्ट नाही? तर यामध्ये प्रत्येक राज्यासाठी एक कायदेमंडळ असेल ज्यामध्ये राज्यपाल असतील, ठीक आहे. त्यानंतर बी मध्ये काय म्हणतात, जिथे राज्याच्या कायदेमंडळाचे दोन सभागृह असतील तिथे एक विधान परिषद आणि दुसरं विधानसभा असेल, हे सुद्धा सांगितलेलं आहे, अर्थातच बी सुद्धा बरोबर म्हणता येईल. जिथे फक्त एकच सभागृह असेल तिथे विधानसभा म्हणून ओळखले जाईल, हे सुद्धा त्यामध्येच सांगण्यात आलेलं आहे. प्रत्येक राज्याच्या विधानसभेत राज्यातील प्रादेशिक मतदारसंघामधून थेट निवडणुकीद्वारे निवडलेले पाचशे पेक्षा जास्त आणि साठ पेक्षा कमी नसलेले सदस्य नसतील, हे आपल्याला अर्थातच डी ऑप्शन या ठिकाणी चुकीचं म्हणता येईल. म्हणजे याचा अर्थ ए बी सी हे आपलं योग्य उत्तर म्हणता येईल. आपल्याला चुकीचं विचारलं आहे, काय समाविष्ट नाही, तर आपल्याला डी ऑप्शन हा आपला समाविष्ट नाही, ऑप्शन नंबर दोन हे आपलं योग्य उत्तर या ठिकाणी म्हणता येईल. त्यानंतर पुढे बासष्टव्या क्रमांकाचा प्रश्न, ओके, उपराष्ट्रपतीच्या संदर्भात प्रश्न विचारला, कारण चर्चेत होतं उपराष्ट्रपतीपद, ऑब्वियस हा प्रश्न विचारणार. भारताचा नागरिक तो असावा, आपल्याला योग्य कथन विचारलेलं आहे. त्यानंतर पंचेचाळीस वर्ष पूर्ण नस असावीत, अर्थातच चुकीचं पस्तीस वर्ष. त्यानंतर सी ऑप्शन लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास अर्हता प्राप्त असेल उपराष्ट्रपती, लोकसभा नाही तर राज्यसभा पाहिजे आपल्याला, म्हणजे सी ऑप्शन चुकीचं. ए आणि बी आणि सी हे आपलं योग्य उत्तर या ठिकाणी राहील. अयोग्य आपल्याला ऑप्शन विचारलं त्यांनी. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया, त्रेसष्टव्या क्रमांकाचा प्रश्न काय म्हणतोय, त्याच्यामध्ये आपल्याला महाराष्ट्राच्या महाधिवक्त्याच्या संदर्भात प्रश्न विचारला. आता हा एक नव्याने आपल्याला दिसतं, खालीपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर ए ऑप्शन एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसह महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता कार्यालय अस्तित्वात आले, अर्थातच हे कार्यालय अस्तित्वात आलेलं आहे एक मे एकोणीसशे साठ रोजी. त्याच्यानंतर बी ऑप्शन महाधिवक्त्याची नियुक्ती भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकशे पासष्ट मधील तरतुदीनुसार केली जाईल, अर्थातच केली जातेच. त्यानंतर सी मध्ये बीरेंद्र सराफ हे महाराष्ट्राचे महाधिवक्ता आहेत, सध्या सुद्धा आहेत, ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत विचारले आणि सध्या सुद्धा आहेत, तर त्याचा अर्थ बरोबर म्हणता येईल दोन हजार बावीस पासून आहेत ते, म्हणजे ऑप्शन नंबर चार हे आपले योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. त्याच्यानंतर पुढे बघूया, चौसष्टवा प्रश्न होता, पंतप्रधानांच्या भूमिकेच्या संदर्भात प्रश्न विचारण्यात आलेला आहे या ठिकाणी, पंतप्रधानांच्या भूमिकेच्या संदर्भात. तर या ठिकाणी आपण जर रॅमसे मुईर का म्हणतो, रॅमसे मुईर का म्हणतो की पंतप्रधान हे राज्यरूपी जहाजाचे सुकाणू चालक आहेत, अर्थातच बरोबर आहे. त्याच्यानंतर ए ऑप्शन बरोबर म्हणता येईल. B option H R G Greaves, आता हे नव्याने विचारलं ग्रेव्हीज बद्दल, तर सरकार हे देशाचे स्वामी आहेत आणि पंतप्रधान हे सरकारचे स्वामी आहेत असं म्हटलं आहे बघा. तर हे एक नव्याने विचारण्यात आलं, याच्याबद्दल थोडंसं जर बघितलं काही चेंज आहे या स्टेटमेंटमध्ये तर ते चालून जाईल तितकं, ठीक आहे. बी ऑप्शन पण बरोबर म्हणता येईल. सी ऑप्शन काय म्हणतं की मुनरो काय म्हणतो की पंतप्रधान हे ताऱ्यामधील चंद्र आहेत, अर्थातच हे चुकीचं ऑप्शन आहे. हे जे स्टेटमेंट आहे तर ते विल्यम हार्टकोर्टचं आहे, विल्यम हार्टकोर्ट विल्यम हार्टकोर्टचं स्टेटमेंट आहे, त्यामुळे सी ऑप्शन या ठिकाणी चुकीचं राहील. तर सी ऑप्शन फक्त आपल्याला काय विचारलाय, योग्य कथन विचारलाय, ए आणि बी आपलं योग्य उत्तर आहे, ऑप्शन नंबर एक हे आपलं योग्य उत्तर आहे या ठिकाणी, ठीक आहे. त्यानंतर पुढे बघूया, भारतीय संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या कलमात भारत भागात मूलभूत कर्तव्य समाविष्ट आहेत? अर्थातच कलम एक्कावन्न ए आणि भाग ए मध्ये आपण सांगतोय, भाग चार ए मध्ये आणि कलम एक्कावन्न ए मध्ये, ठीक आहे. त्याच्यासाठी आपण घटनादुरुस्ती करतो, बेचाळीसव्या घटनादुरुस्ती सुद्धा त्याला आपण ऍड केलेलं आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपले पंधरा प्रश्न या ठिकाणी POLITYचे होते, <clears throat> ठीक आहे. या ठिकाणी थांबूया. आपले अर्थातच हे सगळे उत्तर बरोबर आलेले असतील अशी एक आशा करतो आणि थांबतो. धन्यवाद. तर या ठिकाणी एक थोडी नोटिफिकेशन एक हे होतं अपडेट की बाबा आपली एक बॅच स्टार्ट होते ज्याच्यामध्ये मुख्य परीक्षेसाठी तुम्हाला नक्कीच उपयुक्त राहील. गट ब आणि गट क दोन्ही परीक्षांसाठी प्रहार झिरो फोर पॉईंट झिरो जी स्टार्ट होते, लवकर स्टार्ट होते. त्याच्यामध्ये सतरा मे ते स-, सात जून या परीक्षांसाठी ते टार्गेट असणार आहे. स्टार्ट होत आहे लवकर, नक्कीच आपण ही जॉईन करू शकता बॅच मुख्य परीक्षेसाठी. आणि पूर्व परीक्षेची जर तयारी करत असाल, दोन हजार सव्वीसची जर आपण तयारी करत असाल त्याच्यासाठी सुद्धा आपली लाईव्ह प्लस ऑफलाईन दोन्ही पण बॅच ही स्टार्ट होत आहे, रेकॉर्डेड बॅच सुरू होत आहे. अ, ही चौदा जून आणि, अ, चौदा जुलैच्यासाठीचे टार्गेट त्याच्यामध्ये असणार आहे बघा. ठीक आहे, दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून ही बॅच स्टार्ट होईल, तर नक्की आपण ही बॅच, अ, जॉईन करू शकता. Thank you, धन्यवाद.